जमलं जमलं काम जमलं.
काय कांदा नाही आला तिथे, खराब कांदा येतो तेच नाही बकऱ्यांचं.
बेबी आंघोळ झालेली आहे आणि रेडी झालाय तो आता. चहा घेतोस का रे? हाय, हॅलो, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये धनगरी लाईफ कशी असते, धनगरी जीवन कसा असतो हे बघणार आहोत. आणि मी सहज अशी पनवेलला चालली होती तर त्या दादांना बघितलं आणि मला असं वाटलं की ही व्हिडिओ शेअर झाली पाहिजे, त्यांची लाईफ कशी असते ही लोकांना समजली पाहिजे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर चला बघूया, दादांशी भेटूया आणि थोडी माहिती घेऊया. तुम्हाला इथे येऊन किती दिवस झाल्यात?
आम्हाला झालं पंधरा दिवस.
पंधरा दिवस. आणि पंधरा दिवस
इथं या जाग्यावर आल्यावर पंधरा दिवस झालं, पण आलेलं चार महिने झाले.
चार महिने झाल्यात इथे इथे येऊन आणि इथे या जागेवर पंधरा दिवस झाल्यात.
हा. हो.
तर आता इथे किती दिवस थांबणार आहात तुम्ही?
आहे अजून पंधरा दिवस.
अजून पंधरा दिवस, नंतर परत दुसरा प्रवास तुमचा.
हम्म. हा, परत मग आम्ही आदायला जातो.
तर हा प्रवास तुम्ही कसा करता?
असाच चालत.
चालत चालत.
हो.
आणि हा जेवढा सामान वगैरे तुमचा आहे तो कसा तुम्ही घेऊन जाता?
घोड्यावरती नेतो.
घोड्यावर नेता?
हम्म.
घोडे आहेत तिथे?
ये तिथे चरायला गेले.
तिकडे आहेत का? चरायला गेलेत. <laughs> बापरे, बघा धनगरी लाईफ, हा जीवन कसा असतो बघा. एवढा सगळा सामान त्यांनी आणलेला आहे आणि तो त्या म्हणजे बाहेर दुसरे कुठे जायचं असलं तर ते घोड्यावर वगैरे घेऊन जातात. इकडे बघा कसं त्यांनी मांडून ठेवलेला आहे संसार. इथे भांडी वगैरे लावलेली आहेत आणि त्यांची जेवणाची तयारी आहे आता सध्या. मॉर्निंग नाश्ता हा बघा, जेवणाचं साहित्य, कपडे वगैरे असे लावलेले आहेत बाहेरच. म्हणजे हं चालव गाडी. हा बघा कशी मुलं खेळतात बघा. आत्ता स्माईल दिली. अरे वा वा, ये ये ये. हो, सो स्वीट. <laughs> अय्यो काय, अ, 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 अ. ह्याला किती महिने झालेत आता? सात month, seven month complete.
जा बघा तू.
Hi.
या तुला बसा तिथे,
<laughs> आता स्माईल दिली त्यांनी.
आंघोळ कर जा
बाय बाय. ए छोट्या इकडे, इथे बस बस
तिथं जरा बस, शूटिंग कर बस तिथं.
बस.
हा किती वर्षाचा आहे?
तो आता नऊ तारखेला वर्षाचा होईल.
ओ, आता हा एक वर्षाचा, एक वर्ष कंप्लीट होणार आहे याला.
येणारी नऊ तारीख. हा,
आणि इकडे बघा ना, कुठून आलात आता?
हो, सात महिने आम्ही आता फार जेजूरवरून आलो.
जेजुरीवरून आलात.
हा,
मग आता किती तरी दिवस आहात तिथं?
आता इकडं आठ महिने काढायचं आणि मग नंतर पावसाळी गावाला.
पाऊस पडला पाऊस पडला की गावी निघायचं.
म्हणजे असाच प्रवास असतो ना तुमचा इकडचा तिकडं?
हा,
पाऊस पडल्यावर गावाला.
हा हा, मग कारण तर बकऱ्याला चरायला होतं ना,
मग आस्ते आस्ते
हा,
ते तसं होत नाही.
गावाला जाणार.
हॅलो हॅलो, चालतच प्रवास असतो हा?
आणि तसं चरायला
हा, चालतच.
बापरे, तरी किती दिवसात पोचता मग?
तरी आम्हाला लागतात पंधरा वीस दिवस लागतात गावावरून यायला.
पंधरा वीस दिवस.
हा, तर तिथं गोड आहे, तिथे एक आहे.
हा बघा, चुलीवर जेवण असतो यांचा आणि त्या दो दोघी जणी आहेत त्या जेवण वगैरे बनवतात.
ह्या बनवत्यात जेवण.
हा, तुम्हाला कसं वाटतं असं, म्हणजे हा ही लाईफ कशी वाटते?
चांगली वाटते.
चांगली वाटते.
हा, गाव आपला मूर्ती मोडो, जेजुरीच्या पुढं पंधरा किलोमीटर आहे, पंधरा दहा किलोमीटर आहे मूर्ती मोडो, मूर्ती मोडो गाव.
तुमचा गाव जेजुरीच्या पुढे. काय गावाचं नाव? मुर्दी मोड.
हम्म.
हा, तिकडून आलेले आहे ते.
आपला मोरगाववरून सोमेश्वर रस्ता जातो बघा, त्या रोडला.
हा, तिकडचा तिकडे येणं जाणं असतो आमचा, पण एवढी गाव वगैरे माहिती नाही आपल्याला.
हो, असं ना, ते मोरगावला जातात.
हा, म्हणजे तुम्हाला चांगली जिथे जागा भेटते तिथे तुम्ही थांबता ना?
हा, आता इथं आम्हाला बराच दिवस कमीत कमी आठ दहा दिवस झाले इथं आलेलो.
आता याच्यानंतर कुठे जाणार आहात? आठ दहा दिवस. आणि याच्यानंतर कुठे जाणार आहात मग?
इथनं आपलं एक अक्षर बिल्डिंग, सरकार मैदान आठ आहे, नेवाला टेंभोरा तेवढेच जातो.
हा हा, ठरलेलेच असतात का ठिकाण?
हा, एकूणच आपल्या हद्द आमची हीच हद्द
ही साध्य आहे का?
पहिल्यापासून चार पिढ्या झाल्या एवढ्याच.
पाण्यासाठी चाललेले आहेत.
हा, प्यायला पाणी आणायला गावात नळाला.
<laughs> गावात चालले आता, मग इथे आणून ठेवाल ना?
हो, गावात चालले. हा, आणून ठेवायचा प्यायला.
चला चला, जा मग, टाटा.
हा, हो हो.
हा पण सोबत चाललाय
हा, तो नको सोबत, कमरेवर घ्या लागेल, लांब जायचंय ना, आणि हातात चालवलंय ना, त्यामुळे घेता येणार नाही.
तो? नाही ना. हा, तो निघालाय बघा. हा, एवढी पाण्याची वगैरे सोय त्यांना करावी लागते बघा.
हा.
काढण्याचं काम चालू आहे बघा.
आता युट्यूबला जाणार नाही
हा, तरी किती दूध निघतो दिवसात?
तर सगळ्या बकऱ्यांचा निघतो चार पाच लिटर निघतो.
चार पाच निघतो.
हो, ते दादा येतात ना सारखं नेतात.
हा
हो, ताप देतात हो.
हा, रात्री ना?
मच्छरचं लय ताप. हा, रात्रीचा लय मच्छर.
रात्री असेलच, कारण की ओलावा पण आहे ना इथे.
हो, लय मच्छरचा अवघड.
बघू शकता तुम्ही किती हार्ड जीवन आहे. धनगरी लाईफ म्हणजे सोपी नाही.
तरी आता काय नाही, पावसाळ्याचं लय आमचा हाल.
पावसाळ्यात आलो होतो.
हा, पावसा आता म्हणजे काय एवढं उन्हामुळं काय नाही वाटत आम्हाला.
पावसाळ्यात पण तुम्ही घरीच असता ना तुमच्या?
हंगा पावसाळी गावाला असतो, पण शिकून जाता येईल, पाऊस पडतो ना.
इथे नाही थांबत ना? हा, जाता वेळेस.
हा ना, जून महिन्याला पाऊस पडतो ना, त्यामुळं लय हाल होतात.
लय फिरवायला ह्याला आणि याला त्रास लागतो.
हा, आता इथे जागा पण नाही ना तेवढी, कुठेतरी घेऊन जाता तुम्ही मग.
आता काय जागा नाही राहिली कुठं, जागा नाही राहिली. या अशीच फिरवायची आपली पार इकडं पलवण पर्यंत, इकडे जुई कांबोटा,
हम्म. अशा इकडे तिकडे जात नाही मग कुठे?
नौपाडा, असडगाव ना आम्ही असतो ना पाठी.
या जात नाही इकडे तिकडे, तुमच्या सोबतच असतात.
हो, आम्ही पा पाठी असतो. आम्ही तीन तीन लोक असतो पाठी सकाळपासून संध्याकाळी.
हा, तू कशा रडतोस रे?
संध्याकाळी सहा वाजता जा जा आंघोळ करून
जा आतमध्ये, जा आतमध्ये, जा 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 जा.
जा बाळा, आंघोळ करून. हा, आंघोळ करायची मग काय करायचं. गाडी आली बाबा.
हा बघतोय तो. आता छोट्या छोट्या पण झाल्यात ना या,
हो झाले आता छोटे छोटे चाळीस पन्नास आहेत.
चाळीस पन्नास झाल्यात. टोटल किती आहेत बकऱ्या या?
हा काय हे मेंढरा सगळी साडेतीनशे.
साडेतीनशे.
हो मेंढ्या मेंढरा दोन्ही साडेतीनशे.
बकरी आणि मेंढरा दोन्ही पकडून साडेतीनशे आहेत बघा. तेवढ्यांचा सांभाळ करतात ते.
तेवढ्याच तेवढ्या चारायला पोसायला लय लागते, चरायला नाही बराबर.
हा,
आता ते कांदा आणल्यात, कांदा आणल्यात, कांदा आणल्यात तिकडे पलीकडे बकऱ्यांचा.
इथे गवत कुठे आहे पण? गवत कमीच आहे ना. हा, ते खातात का?
हो खातात, वाशीवरून आणल्यात.
वाशीवरून आणलं. यांना अजून काय खाऊ असतो?
वीस पंचवीस हजार रुपये कांद्याला घालवलं त्या.
हा,
हो, तो कराडू पाजा लागतो असा.
असं पकडून
हा, त्यात येत आहे पेताने.
ते. हा येतोय. स्वतः पित नाही ते.
स्वतः नाही ना पाहिजे ती, हे मेंढीच आहे ना, त्याची आई गेली म्हणून साठी पाजा लागतो.
हा हा, म्हणून बकरी घेतली ना.
हो हो हो. अरे वा, ह्यो अंगठा जे आहे ना आपला, हे अंगठा असा घ्या, असा घ्या, बघा असा असा घ्या, घ्या का घ्या, जमतंय जमतंय.
ए बघ ताई, बघ ताई. जमलं जमलं काम जमलं.
मला इथं भीती वाटतंय. उर उर करत
अरे तू इकडं शूटिंग चालू आहे इकडे.
बाबा ढकलला त्याला.
ओय ओय.
बरी या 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 रडू नको, चल चल चल, रडू नको.
घ्या त्याला घ्या. होते.
हो तो ताई दूध काढते, तो ताई दूध काढते.
ते कोण?
तर आपल्या पाठी बघा किती बकऱ्या आहेत आणि मेंढ्या पण आहेत. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला धनगरी जीवन कसं आहे तो दिसणार आहे. तर बघूया आज धनगरी लाईफ एन्जॉय करूया आणि कसा त्यांचा जीवन आहे तो बघूया. पाठी बघा, बकऱ्यांचा पण लीडर आहे.
हा
तर हा लीडर आहे. ही रस्ता मेन ना, रस्ता दाखवायचं काम करते ही.
मेन आहे, मेन मेन
बघा तिच्या गळ्यात काय घुंगरू बांधलेले आहेत.
पोट्ट्या
काय सांगितलं आता हिनी?
वराटी पिल्लू नाही ते
चला चला.
पिल्लूसाठी, हो पिल्लू.
त्यांना समजतो कसं
समोर बसलाय तिथं
हम्म
जायचं.
छोटा पिल्लू बसला समोरचा.
हा तिचा आहे का?
हा तिचा आहे.
तुझा सर्वेश गेलाच नसता इथून.
मस्त गेला.
हा तिला दोन झाल्यात पिला.
हा.
ट्विन्स आहेत बघा, ट्विन्स बकरी बघू शकता तुम्ही. आपण इकडे व्हिडिओ बनवत होतो तोपर्यंत या पाणी वगैरे घेऊन आलेले आहेत. नाव वगैरे ठेवल्यात काय?
त्यांची नाही नाव ठेवली अशीच नाव असते त्याला, रोज नाव असते त्यांची.
नाव नाही ठेवली. हा
आता तो बांडा आहे, त्याचा बांडाच तो सफेद
हम्म.
बांडा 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 बांडा.
वांढरा आहे, वांढरा सफेदला सफेद.
कलर बघू शकता तुम्ही किती मस्त आहे कलर बघा. ब्राऊन कलर आहे प्लस व्हाईट.
हो का, ह्यो बी कलर आहे. कलर चांगले चांगले आहेत आपल्याला.
अरे वा, इकडे बघा, हा बघा व्हाईट ब्लॅक ब्राऊन. कसा वाटला? मस्त आहे ना? हम्म खोलून चाललाय. म्या म्या. बाबा तुला नाही. <laughs> आली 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 सगळी गँग आली बघा. जाओ मम्मी के पास जाओ जाओ. मस्त लीडर बघू शकता, लीडर लीडर लीडरला घेऊया आपण.
लीडर लीडर हे काय हे लीडर आहे,
लीडर, अरे लीडर पळाला, लीडर पळाला.
ए तो बघ.
तो एक लीडर आहे.
ह्यो मोठ्या जातीतला आहे, माटगाळ आहे.
मेंढा आहे का?
हा माटगाळ जातीचा
ओ हे बघा, हा एक लीडर आहे आणि हा एक लीडर आहे, म्हणजे दोन लीडर आहेत.
ह्यो माटगाळ आहे, माटगाळ बोलते त्याला.
काय?
माटगाव,
माडगाव,
माटगाव नाही माटगाळ जात दुसरी आहे.
माडगाल, माडगाल
हा जात दुसरी आहे
दुसऱ्या जातीचा आहे माडगाल. आणि ती ती कोणत्या जातीची आहे?
ती गावठी मधली आहे. ह्यो प्युअर आपला, ह्याची किंमत.
गावठी. हा बघा याचा याचा स्पेस बघा तुम्ही कसा आहे, वर आहे थोडा.
हा
आणि ह्याची लोकर पण थोडी जाड जाड वाटतं बघा.
दुसरा एक आहे असा, मी त्याला दुसरा आणतो मी याला असं पकडायला, असं धरा, दुसरा आणतो.
हा जाऊ नको रे. आपण आता लीडरशी भेटलो.
त्याची किंमत सांगत होत ते.
हा
किंमत सांगत होत त्याची.
हा हा
तो बघ आला.
आजो आजो.
हे बघा ही एक आहे.
दोन आहेत का तशा?
हा हे दोन म्हणजे यांची जात दुसरी,
अं, किती आहेत तशा?
यांची किंमत आहे आता तर आता जर विकायचा म्हणला ना तो तर साठ सत्तर हजार रुपये त्याची येतील.
हा साठ सत्तर हजार रुपये त्याचे येतील का?
हा ते
अशी म्हणजे का
ती जात दुसरी आहे ना, हे गावठीमध्ये नाही.
गावठीमध्ये नाही का?
हा इजापुरी बोलते त्याला.
मग त्याचे दोनच आहेत ना तुमच्याकडे?
हे दोनच म्हणजे देण्यासाठी आपले आणले, देण्यासाठी.
आणि त्या आपल्या गावठी आहेत ना? असं आहे का? हा. आणि या गावठी आहेत, यांचं काय प्राइस असेल?
आता ह्यो ह्यो मेंढा जातो सात आठ हजार पर्यंत, नऊ हजार पर्यंत जातो असा बारा दहा पंधरा किलोचा आहे.
यांच्या शर्यती वगैरे लागतात का?
लागतात ना झोंबी त्यांची. थांबा बरं लावून
झोंबी झोंबी, चला लवकर झोंबी बघूया बकऱ्यांची.
की माणूस
वन टू थ्री स्टार्ट.
नाही केलं ती.
नाही केलं? अरे या पचका झाला आपला वडा वडा. हे झोंबी केला झोंबी. यांची झोंबी पण लागते, म्हणजे अं, आपली बैलांची शर्यत कशी असतं तशी त्यांची झोंबी असतं.
असं असं आहे, कोण फिरवा असं असा फिरवा
कुठून येईल? नाही लागत त्यांची झोंबी.
तिकडे फिरवा तिकडं.
बघितली असते आता, पण त्यांना भांडाचा मूड नाही आता.
मूड नाही मूड.
मूड नाहीये, मूड नाही, मूड गया.
या बकऱ्या बांधायच्या, मेंढरा नाही कुठं जात.
हा
हे जर बांधली ना मस्त बसतात. बकऱ्या जात काय करती, बकऱ्या जाल्याला अशा घासतात.
हा
हा मग त्यामुळं जाला पाडतात.
मेंढ्यांपेक्षा जास्त शार्प आहेत ना त्या, त्याच्यामुळे
हा मेंढ्यापासून शहाणपणा करतात त्या, त्यामुळं त्यांना
बकऱ्या जास्त शहाणपणा करतात म्हणून त्यांना बघा कशा बांधून ठेवल्यात.
हा बांधून टाकले सगळ्याला.
हे बघा
ही लाईन एक आहे, तिकडे लाईन आहे बकऱ्यांची.
पनिशमेंट भेटलेली आहे त्यांना. हे बघा लाईन मध्ये तो जाल लावलेला आहे ना, तो तोडतात त्या, त्याच्यामुळे त्यांना असं बांधून ठेवलेलं आहे.
बांधून ठेवल्या मग गप राहतात.
हे बघा तेव्हा गप्प.
हा
हम्म चला आता त्यांचा दूध काढून झालेला आहे, आपण आता बाहेर निघतोय इथून. हा कसा जाला लावलेला आहे बघा, पूर्ण राऊंडमध्ये गोल सर्कल केलेला आहे आणि त्याच्यात या बकऱ्या आहेत, बघू शकता तुम्ही.
अय त्याला आंघोळ घातली द्याव्याला
साडेतीनशे बकऱ्या आहेत. अरेंजमेंट बघा तुम्ही,
साडेतीनशे.
बघू शकता तुम्ही किती चांगल्या आहेत ताई. आता आपण शूटिंग करत होतो तिकडे, तर यांनी चहा ठेवलेला आहे आपल्यासाठी, तर आपण घेऊया चहा.
आंघोळ करते मारकी.
दूध बघा,
चल चल
हा भरून दूध.
बकरीच्या दुधाचा चहा, वाव
हा
चल बघू चल.
मस्त. आणि इकडे आंघोळ चाललेली, बालाची आंघोळ चाललेली आहे.
बाळाची.
कधीपासून रडत होता?
आता लगेच जेवण होईल, त्या चुलीवर भात होईल, ह्या चुलीवर भाजी होईल आणि होऊन पटकन जात, वेळ लागत नाही.
हा हा बरोबर.
हा गॅस सारखा आहे का नाही, जाळ लावला की लय पटपट होत.
जेवणाची गॅस ती तुम्हाला सवय झाली त्याच्यामुळे.
हा
आम्ही जर हे करायला गेलो तर आम्हाला एक तास चूल पेटवायलाच जाईल मला असं वाटतं.
सवय झाली त्यामुळे पटकन होत.
हा
जाळ लागला म्हणजे भरपूर लागतो, नाही म्हणजे लागतच नाही.
हा बरोबर.
आपण चहा त्यांना प्यायला.
चहा बकरीच्या दुधाचा हेल्थी. ये रे, मस्त गरम गरम चहा घेतोय आपण.
ते दे, ते द्या इकडं, हे घ्या तुम्ही.
थंडी पण वाढली भरपूर.
ते काय नाही.
हो चालेल.
ते काय दुधाला आलेलं? ते आता आलेलं.
काय कांदा नाही आला, ते खराब कांदा येतो तेच नेतात बकऱ्यांचे.
बेबी आंघोळ झालेले आहे आणि रेडी झालाय तो आता. चहा घेतोस का रे?
काय काय बोल.
छोटा आहे अजून, चहा नाही, दूध घेईल तो.
होय, ते सांगतात मच्छीला जा.
कुठं? चला, आपल्याला अजून जायचं आहे बाहेर, जाऊया. चहा अजून बाकी आहे, तर चहा घेऊ आणि नंतर जाऊ. मस्त चहा झालाय हा, एकदम टेस्टी. खरंच चुलीवर घेत चुलीवर केलेला आहे ना, म्हणून
हा, चुलीवरच्या.
आज चुलीवरचा चहा घेणार आहोत. चला,
मस्त लागला खरंच चहा.
आणि गरम गरम, थंडी पण आहे थोडी,
गोड नाही झाला का?
नाही, गोड मस्त, उलटा आम्हाला कमीच गोड लागतो.
मस्त.
देवान जरा उठ.
तर चला, आज आपण या व्हिडिओमध्ये धनगरी लाईफ कशी असतं, जीवन कसा असतो हा बघितलेला आहे.
अरे वा.
आणि दादा तिकडे दूध काढतात, तर दादांसाठी एक लाईक होऊन जाऊ द्या. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत bye bye, see you soon.